नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. अशा प्रकारे आपल्या पुऱ्यासुद्धा तयार झाल्या. शुभ सकाळ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या याच्यासाठी बनवणार आहे स्पेशल. आज गुढीपाडवा थाली कुठली आहे, तर आज बनवणार आहे मी चवळीची भाजी, वरण आणि पुरी, भात, पापड आणि बटाट्याची उसळ, वरण. तर तुम्ही नक्की आजचा व्हिडिओ पहा, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. गुढीपाडव्याची उभारणी कशी केली जाते, पूजा कशी केली जाते, नंतर मग तुम्हाला कुठल्या प्रकारच्या थालीमध्ये जेवण जे बनवणार आहोत आपण आज गुढीपाडवा स्पेशल, ती कशा पद्धतीने बनवते, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथे तयारी तर करून घेतलेली आहे जेवणाची. जेवणाची म्हणजे इथे बटाटा वगैरे कापून घेतले आहे, जे जे लागणार आहे आपल्याला आजच्या जेवणासाठी साहित्य ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपण फक्त फोडणी द्यायचे आहे. चला तर करूया गुढीपाडवा स्पेशल थाली. आपण बनवूया चवळीची भाजी, आगरी पद्धतीतील स्पेशल चवळीची भाजी. तर गॅस लावून घेतलेला आहे, कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण गरम झाली कढई का तेल टाकून घेऊ. तर इथे गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली होती मस्तपैकी, त्याच्यात तेलाच्या बाहेर टाकते आहे चार. थोडं चवळीला तेल जास्त असेल ना तर खूप सुंदर होते चवळीची भाजी. आपण तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहोत एक टीस्पून राई, एक टीस्पून जिरं, हिंग अर्धा टीस्पून आणि दोन लाल तीन दोन तीन लाल मिरच्या, तमालपत्र, खडा मसाला टाकून घेणार आहोत. तमालपत्र, दालचिनी, वेलची, नंतर मिरी, असे चार चार हे वगैरे टाकलं तुम्ही तरी चालेल. आणि गॅस कमी करून ठेवायचा आहे. कढीपत्ता आणि एक मोठा कांदा चिरून घेतला. हा फोडणी खूप छान अशी बसलेली आहे, तडतडले चांगली, असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा नरम होऊन द्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला नरम झाल्याशिवाय आपण चवळी टाकणार नाहीये. आणि ही चवळी जी होती गावठी चवळी आहे, गावरान चवळी आहे. ही मी दो आत्ता एक दीड तास पूर्वीच भिजत टाकली होती. चवळी जर तुम्हाला भिजत टाकायची असेल तर भाजी करायच्या अगदी दोन ते एक तासच अगोदर टाकायची, अगोदर नाही तर रात्री वगैरे भिजत चवळीची भाजी करण्यासाठी टाकायची नाही. तर आता ही छानपैकी फुगून वगैरे झालेली आहे. तर हे फक्त कांदा आपला नरम करून घेऊया.
इथे कांदा आपला छान नरम झालेला आहे. यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक चमच हळद, चमच म्हणजे छोटा चमच हळद मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकणार आहोत आपण ही चवळी. चवळी चांगली मिक्स करायची आहे. गुढीपाडवा म्हणाल म्हटलात तर आपल्या हिंदू धर्मामधले हिंदू धर्मापैकी हिंदू वर्ष नववर्ष असं मानलं जातो आणि चैत्र महिन्यातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडव्याला सुखसमृद्धी आपल्या घरी येते, त्यामुळे आजचा दिवस खूप सर्वांना खास असतो. त्यानिमित्ताने मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि स्पेशल जेवण म्हणजे आता तसं म्हटलं तर जेव चवळीचं जेवण आमच्या आगरी लोकांमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा चवळीची भाजी सगळ्या कार्यक्रमामध्ये मिळेल आणि हा मेनू तर असणारच आहे. त्यामुळे मी ठरवलं की चवळीची भाजी, वरण, पापड, लोणचं, त्याच्यानंतर श्रीखंड पुरीचा आज प्रसाद असतोच आणि श्री पुरी असली का बटाट्याची भा उसळ तर हवेच. आणि बटाट्याची उसळ जी बनवणार आहोत ना आपण ती अगदी साधी आणि सोपी, त्याला नाही कशाची आपण फोडणी देणार आहोत, ना लसूण लागणार ना कांदा लागणार, फोडणी साधी सुधी देणार आहोत. तर आता आपण ही भाजी वाफेवरती पाणी ठेवूया. ती पाणी ठेवते पाच मिनिटासाठी. चवळी जोपर्यंत थोडी सॉफ्ट होत नाही तोपर्यंत वाफेवरतीच पाणी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत दुसरं मी तयारी करते बटाट्याची उसळ करायची. आपण बनवूया बटाट्याची उसळ. बटाट्याची उसळ बनवण्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे छोटीशी. ते गरम झाल्यानंतर तेल टाकून घेणार आहे. इथे पण दोन तीन पळ्या मी अगदी सहज होते, पटकन होते. आणि ही जी स्पेशल गुढीपाडवा थाली आहे ती व्हायला सुद्धा अगदी दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत आपल्याला. इथे कढई आपली छान गरम झालेली आहे. ह्यामध्ये मी टाकत आहे तीन छोट्या पळ्या तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकत आहे फक्त राई एक चमचा, जिरं अर्धा चमचा, हिंग चिमूटभर. चांगली तडतडते तेव्हा टाकणार आहोत मिरच्या टाकलेल्या आहेत मी इथे चार. तुम्हाला तिखट किती हवे उसळ त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि कढीपत्त्याची पानं दहा ते बारा. हा फोडणी किती छान बसले, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, हळद अर्धा चमचा छोटासा.
त्यामध्ये टाकून घेणार आहोत मीठ चवीपुरतं. तुम्ही नंतरही टाकलं तरी चालेल, मी तेलामध्येच टाकते म्हणजे ते व्यवस्थित बटाट्याला व्यवस्थित लागेल. आणि आपण आता टाकून घेणार आहोत बटाटे. बटाटे मी इथे चार घेतली होती, असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेली आहे, टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण तेलामध्येच टाकल्यामुळे तेल जेव्हा आपल्या बटाट्याला वगैरे व्यवस्थित लागतो त्या टायमालाच ते बटाट्याला मीठ व्यवस्थित लागतो, कारण की नंतर टाकलं तर काही वेळेला एखाद्या फोडीला आपल्या बटाटा म्हणजे बटाट्याच्या फोडीला मीठ लागून राहतो तर एखाद्याला लागत नाही. मग त्यापेक्षा जर तुम्ही असं केलं ना तर जास्त चांगलं, कारण तेल तर सगळ्याला लागणार आहे, त्याच्यामध्येच आपलं मीठ दिलं तर ते सगळ्या फोडीला व्यवस्थित लागतं. ह्यामध्ये आपण ठेवणार आहोत झाकण अगदी दोन मिनिटांसाठी. गॅसची फ्लेम एकदम कमी करून ठेवलेली आहे. इथे आपले दोन मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. बटाट्याची भाजी पाहूया. उसळ म्हणजे बटाट्याची उसळ. वास तर खूप सुंदर येतोय. जवळपास होतच आली. अजून एखाद मिनिट आपण त्यावरती झाकण ठेवूया, कारण की मी बटाटा पूर्ण असं मॅश करून होईल इतकं नव्हतं शिजवलं. अडकच्चा शिजवल्यामुळे थोडंसं अजून आपण त्याला एकदा वाफ काढली का तो बटाटा व्यवस्थित शिजेल. पण सुंदर वास आणि सुंदर रंग सुद्धा आलेला आहे. एक मिनिटासाठी परत झाकण ठेवते, मग आपली बटाट्याची उसळ तयार झालेली आहे. बटाट्याची उसळाला एक दीड मिनिटं लागणार आहे. तोपर्यंत इथे चवळीची भाजी आपण बघूया. चवळीची भाजी मध्ये झाकण काढून घ्यायचं वाफेवरचं. हे पहा, आपलं स्वतःचंच पाणी त्याने सोडलेलं आहे, कारण की वाफेवरचं पाणी ठेवल्यावरती आपोआपच पाणी चवळीच्या भाजीला सुटणार आहे, त्यामुळे ती चवळी त्यामध्ये शिजून घ्यायची आहे. पण मी एक विसरले, ती म्हणजे टाकणार होते त्याच्यामध्ये लसूण. ते लसूण ठेसून ठेवलं आणि मी विसरून गेले. तर तुम्ही फोडणी जेव्हा कराल ना त्या टायमालाच ती लसूण, म्हणजे जेव्हा आपण कांदा टाकतो तेव्हा लसूण टाकायचं आहे. मी विसरले, काही हरकत नाही, आपण वरून लसूण टाकू, असं काही नाही आहे की लसूण त्या टायमालाच पाहिजे, बसेल फोडणी, त्याला काही हरकत नाही. तर लसणाच्या पाकळ्या मी चार घेतलेल्या, त्या व्यवस्थित ठेसून मी घेतलेल्या आहेत, मिक्सरला लावल्या नव्हती मी, आपल्या खलबत्त्याने ठेसून काढलेली आहे. मिक्स करून घेते आणि परत अजून त्याच्यावरती इथे दोन तीन मिनिटासाठी परत झाकण वाफेवरचंच पाणी ठेवणार आहे, कारण अजून चवळी आपली तेवढी शिजलेली नाही आहे, थोडीशी सॉफ्ट झाले पहा.
तोपर्यंत त्या चवळीमध्ये टाकायला मी बटाटा आणि गावरान वांगा म्हणजे गावठी वांगा आमच्या पेणमध्ये जे मिळतात ती वांगी, त्याच्यामध्ये एखादा तरी वांगा टाकला ना का ग्रेव्ही खूप अप्रतिम होते. आता इथे मी याचं परत वाफेवरती झाकण ठेवून देते आणि बटाटा आणि वांग्याचंही तयारी करून ठेवते. आणि काळी काळा जो आगरी वाटण आहे आमचा स्पेशल आगरी वाटण, तो मी बनवून ठेवलेला आहे आत्ताच खोबऱ्याचं. तुमची त्याची रेसिपी मी तुम्हाला अगोदरच दिली होती, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आता इथे आपली ही जोपर्यंत होते तोपर्यंत मस्त की बटाटा कापून घेते. बटाटे दोन टाकते. बटाटा जितका फोडी असेल ना खूप छान लागतो. तुम्ही जर आगरी लोकांची चवळीची भाजी खाल्ली असेल तर त्याच्यामध्ये बटाटा असतोच असतो आणि काळा वाटण असतो. वांगाच्या फोडीसुद्धा मोठ्या मोठ्या असतात, म्हणजे त्या व्यवस्थित अशा ग्रेव्हीसुद्धा होते आणि दिसतात पण छान. तर आता आपण ही चवळीची भाजी होते तोपर्यंत त्याची तयारी करूया. इथे एखाद मिनटं झालेला आहे. आपण बटाट्याच्या भाजीचं झाकण काढून घेऊया. इथे पहा बटाटा असा छान शिजलेला आहे. म्हणाल्याप्रमाणे आता व्यवस्थित शिजले. त्यावरती कोथिंबीर पसरवून घेते आणि बटाट्याची उसळ आपली तयार झालेली आहे. बटाट्याच्या उसळीला अजिबात वेळ लागत नाही आणि चवसुद्धा अप्रतिम होते. रंग पहा खूप सुंदर आलेला आहे, पिवळा रंग, वास एकदम सुंदर सुटलेला आहे. ही बटाट्याची आपली उसळ तयार झालेली आहे. गॅस बंद करते, थोडं त्याच्यावरती झाकण ठेवून देते परत एकदा, म्हणजे ते वाफेमध्ये व्यवस्थित हे होईल. आपली इकडे चवळीची भाजी सुद्धा वाफेवरती होत आहे. साधारणतः दोन तीन मिनिटं अजून लागणार आहे. तोपर्यंत आपण इथे वरण करून घेऊया. वरण पण फोडणीचं वरण आहे. गॅस लावलेला आहे, पातेलं मी ठेवलेलं आहे. पातेलं व्यवस्थित गरम झालं की मी तेल टाकून घेणार आहे. याच्यामध्ये तीन पळी. इथे पातेलं गरम झाले आपलं, त्यामध्ये तेल टाकते. इथे तीन पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम करून द्यायचं आहे. राई थोडीशी राई टाकायची, जिरं टाकायचे आपल्याला, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि इथे लसूण मी ठेसून घेतलेला आहे, मिक्सरला लावलेला नाही. मी बऱ्याच वेळा लसूण ठेसूनच घेते, मिक्सरला लावत नाही. आणि आत्ता आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. ती व्यवस्थित टिकतात. जर तुम्हाला कढीपत्त्याची पानं टिकायला हवी असतील तर तुम्ही ती व्यवस्थित पानं काढून ठेवायची आणि एका घट्ट झाकणाच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवायचं. तुम्हाला महिनाभर सुद्धा कढीपत्ता खराब झालेला दिसणार नाही. तर आता इथे आपला तेल गरम झालेलं आहे. राई टाकत आहे एक चमचा, जिरं टाकत आहे अर्धा चमचा, हिंग टाकत आहे पाव चमचा, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच घेतलेल्या आहेत त्या टाकून घेते. कढीपत्त्याची दहा बारा पानं, आणि एक मिरची मी अशीच मोडून टाकते, हिरवी मिरची फोडणीला मिक्स करून घ्यायचं आहे. वास आत्ताच खूप सुंदर सुटलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहोत हळद. आता हळद अगोदर न टाकता तुम्ही जेव्हा वरणामध्ये टायमावर टाकलं ना तर वरणाचा रंग खूप अप्रतिम येतो. मिक्स करून घ्यायचे आहे. मी डाळ उकडून घेतली होती, तूर डाळ आणि मूग डाळ माझी मिक्स असते. तुम्हाला जर नुसतीच मूग डाळ तूर डाळचीच करायची असेल तशी तुम्ही करू शकता. भिजत टाकून अगदी अर्धा तासामध्ये सुद्धा छान भिजते आणि मग शिजवून घ्यायची आहे, कुकरला लावून घ्यायची चालते कसंही. आता मी इथे शिजवून घेतलेली होती, फोडणी करून घेतलेली आहे वरणाची. फोडणी करपवून द्यायची नाही, नाहीतर कडवटपणा येतो वरणाला. आता इथे पहा आपण फोडणीला दिलेली आहे सगळं वरण. त्यामध्ये टाकणार आहे चवीपुरतं मीठ, थोडीशी मी टाकते साखर. साखर किंवा गूळ तुम्ही काही टाकू शकता. थोडीशी चवीपुरती साखर टाकलेली आहे. टोमॅटो टाकते मी नंतर ह्याच्यामध्ये. एक अख्खा पण धुवून घ्यायचा, म्हणजे स्टोनचा त्रास वगैरे होत नाही, कारण बिया व्यवस्थित काढून घेतल्या तर स्टोनचा त्रास होत नाही. टोमॅटोचं बी तसं कुजत नाही, त्यामुळे टोमॅटोचं बी नेहमी स्वच्छ, म्हणजे टोमॅटो जेव्हा कापाल तेव्हा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं, बी काढून टाकायचं आणि मग टोमॅटो कशाला पण वापरायचं ते वापरून घ्यायचं. आता हे इकडे आपली वरण नाही व्यवस्थित, तोपर्यंत आपण पाहूया चवळीची भाजीची फोडणी कशी म्हणजे झालेली आहे, वाफेन शिजली आहे का, तर आपण पाहूया. झाकण काढलेलं आहे. इथे चवळी आपली पहा अशी सॉफ्ट झालेली आहे मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये मी हा वांगा मोठ्या मोठ्या फोडी करून आणि बटाटा, बटाटे छोटी छोटी होती तर मी दोन घेतलेत इतक्या फोडी करून आणि वांग्याची फोडी इतक्या घेतल्या. वांगा शिजायला बटाटा शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये टाकून घेते. ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत लगेचच मसाला, कारण चवळी आपली जवळजवळ शिजलेली आहे. हा माझा आगरी स्पेशल मसाला आहे. तुम्हाला जर ह्याची लिंक हवी असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती पहा कशी साठवणीचा आगरी मसाला बनवायचा आहे ते. तर इथे तुम्हाला किती झणझणीत हवे त्याप्रमाणे टाकलेलं आहे. तर तर माझं मला तिखट आवडतं म्हणून मी तेवढं अर्धा चमचा टाकलेला आहे, एवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण मीठसुद्धा टाकून घेणार आहोत ह्यामध्ये, चवीपुरतं मीठ.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाफेवर पाणी ठेवल्यामुळे पाणी टाकायची तेवढी गरज पडणार नाही आपल्याला, कारण की पाणी वाफेच्यामुळे थोडी सुटलेलंच आहे आणि वांग्याला स्वतःचं पाणी तसं सुटतं. जे वाफेवरचं पाणी आहे तेवढंच आपण टाकू, एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. आणि आता आपण थोडंसं ह्याच्यावरती परत वाफेवरचं पाणी ठेवू, म्हणजे वांगा आणि बटाटा पण शिजेल. मग आपण त्याच्यामध्ये लागले ग्रेव्हीसाठी तर पाणी टाकू, नाही तर टाकायचं नाही. पाणी वाफेवरती ठेवलेलं आहे. अगदी दोन मिनिटामध्ये वांगी तयार होणार, म्हणजे वांगी आणि बटाटा व्यवस्थित शिजेल. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. इथे पहा वांगा चांगला शिजतोय, अजून थोडं शिजायला हवंय. तर थोडंसं ह्याच्यामध्ये आपण वाफेवरचंच पाणी टाकून घेऊया, थोडंसं, जास्त नाही टाकायचं, ग्रेव्ही होण्यासाठी तात्पुरतं बस. आणि परत आपण वाफेवरचंच पाणी त्यावर ठेवूया. तिकडे आपली चवळीची भाजी होते तोपर्यंत इथे दोन तीन मिनिटं झालेली आहे. वरण खूप छान उकळलेलं आहे. पहा इथे वरण आपलं तयार जवळजवळ झालेलं आहे. ह्यामध्ये आता एक म्हणजे चव वाढवण्यासाठी अगदी आणि सुंदर वास येण्यासाठी काय करायचं आहे तर एक साजूक तुपाचं चमच त्यामध्ये टाकायचं. खूप छान चव येते, तुम्ही नक्की करून पहा. आपण भातावर तर घेतोच, वरण भात आपण घेतो त्या टायमाला वरून तुपाची धार असते, साखर असते काही वेळेला. जेवणामध्ये जर तुम्ही पाहिलं लग्न कार्यामध्ये तर तशा पद्धतीने करतात, पण ह्यामध्ये वरणामध्ये सुद्धा टाकल्यानंतर आपली मुलं जर साजूक तूप वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने पोटामध्ये जाण्या पण उपयोगी होते आणि चवसुद्धा अप्रतिम येते. ह्याच्यामुळे आपल्याला आपण तूप वगैरे थोडंसं टाकल्यानंतर वास खूप सुंदर सुटलेला आहे. आपलं वरण झालेलं आहे तयार. त्यामध्ये टाकत आहे मी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे वरणाची, आणि गॅस बंद करून घेते. वरण झालेलं आहे तयार. इथे आपलं दोन एक मिनटं झालेली आहेत. परत आपण गॅसवरचं जे वाफेवरती ठेवलेलं पाणी ते काढून घेऊया. पहा इथे वांगी आपली चांगली शिजलेली तर दिसत आहे, तरी पण आपण एकदा चेक करून घेऊया. बटाटा शिजला आहे का आपला? पहा इथे बटाट्यात हात जातोय, म्हणजे असं बोट हे केल्यानंतर झालेलं आहे, म्हणजे आपलं इथे तयार झालेलं आहे. जवळजवळ बटाटा भाजी जवळजवळ तयार होत आलेली आहे. तर वाफेवरचं थोडंसं पाणी ह्यामध्ये टाकूया, म्हणजे आपली ग्रेव्ही तयार होईल. कारण आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आता वाटण. तर वाटण मी बनवून ठेवलेला आगरी पद्धतीचा, त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये पहा. आगरी स्पेशल वाटण, तर ते वाटण ह्यामध्ये टाकून घेते, कारण वाटण टाकल्यानंतर चव खूप अप्रतिम येते. मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे पुऱ्याची तयारी करते, पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता पहा ओवी उठलेली आहे आमची. आता ओवी लगेच तिकडे चल इकडे चल असं सांगेल. आता जेवण व्हायला लागेल, वेळ आहे ना, तोपर्यंत इथे चवळीची भाजी आपली होतोय. वाटण टाकलेलं आहे, थोडं जास्त वाटण टाकलं तरी काही हरकत नाही. कुठे जाते पिलू? अच्छा अच्छा अच्छा, चाटून चव चव बघायची असते ना तेव्हा आमची ओवी सुद्धा चव बघते ना पिलू. आता आपण इथे बसूया, मग तुला चव देते. हं पहा आता आमची ओवी कशी चव बघते. तुम्ही बघता का अशी? नाही बघत ना. हे बघा आता आमची ओवी बघा कशी बघते बघा, म्हणजे मीठ बरोबर आहे का, मसाला बरोबर आहे का, आमची ओवी पाहते. हा दे दे हा दे, तुझ्या हातावर देऊ. हे पहा आता ही ओवीच्या हातावर देते. हा बघ कसं आहे मीठ. हा कसं लागतंय, कशी मीठ आहे, बरोबर आहे, छान आहे, कसं लागते, कसं छान लागतंय, मस्त लागलं. हा म्हणजे मीठ आता बरोबर आहे, आपल्या जेवणामधलं मीठ व्यवस्थित आहे. पहा आमची छोटीशी बेबी पण आमची मीठ चेक करते. तुमच्यात तुमच्या करतात का अशा? नक्की सांगा कमेंट्समध्ये. इथे पहा आपली चवळीची भाजीला मस्तपैकी असं वाटण टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत ही चवळीची भाजी थोडीशी अजून ग्रेव्ही तयार होईल आता, कारण की तुम्हाला आता जरी पातळ दिसत असेल तरी ती व्यवस्थित गार झाल्यानंतर घट्ट होते. यामध्ये आता आपण टाकणार आहोत गरम मसाला. गरम मसाला अगदी थोडा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही मला ना. ओ बेटा गुळ देऊ? हा गुळ देते. ह्यामध्ये आता गॅस बंद करताना एक टाकायचा आहे अगदी एक किंवा दोन कोकम. इथे मी एक दोन कोकमचे पोहे पोळी टाकते आहे, ह्याच्याने चव खूप अप्रतिम येते. मी ह्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकलेला नाहीये. आता इथे आपली भाजी झालेली आहे तयार, रेडी एकदम. त्यावरती कोथिंबीर टाकून घेणार आहे. ही झालेली आहे आगरी स्पेशल चवळीची भाजी. गॅस बंद करून टाकायचा आहे. आपलं वरण झालेलं आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे, चवळीची भाजी झाली. आता पुऱ्याची तयार करावी तर आमची ओवी उठलेली आहे. चल आता इथे मी पुरीचं पीठ भिजून घेते. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कणिक घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे आणि पाण्यानेही भिजून घेत आहे. थोडं थोडं करून पाणी भिजत टाकायचं आहे. व्यवस्थित असं पीठ भिजून घ्यायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही, एकदम कडक करायचं नाही. हळूहळू पाणी टाकून घ्यायचं, किती लागते त्या प्रमाणात बघू. पैकी मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे पहा जितकं मळाल तितकी पुरी आपली खुसखुशीत होते. तेल लावून घ्यायचं आणि अर्धा तासासाठी पीठ व्यवस्थित सोडून द्यायचं, म्हणजे छान फुगेल आणि पुरी चांगली होईल आपली. तेल लावून घेतले हाताला, ते अर्धा तासासाठी असं सोडून द्या. आता अर्धा तास झालेला आहे. आपण पीठ भिजवून झाल्यानंतर आता घ्यायच्यात पुऱ्या करायला. पुऱ्यांचे करण्यासाठी मोठे मोठे गोळे करून घेते मी आणि आपल्याला गोल पुऱ्या म्हणजे करायच्या आहेत, तर त्यासाठी आपण एक मी घेतलेला आहे डबा. त्या डब्याचं असं गोल घेतलेलं आहे, काठ असणार आहे. हे पहा, असे गोळे करून घेतलेले आहेत आणि ते जाड असं लाटून घ्यायचं, एकदम पातळ करायची नाही चपातीसारखं. तर ते असं गोल गोल लाटून घेतलेले आहे. एकीकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आ देऊ चपाती, थांब देते हा. इथे जाडच मी ठेवलेली आहे पुरणपोळीचं, सॉरी पुऱ्यांचं हे इतकं. आता ह्याच्यावरती आपण हे डब्याच्या झाकणा याच्या साहाय्याने असे गोल करून घ्यायचे, मग आपल्या पुऱ्या गोल गोलच होणार, आकार बदलणार नाही. असे सगळ्याच मी आता करून घेते. पहा, अशा गोल करून घेतलेल्या आहे. सोडल्यानंतर खूप छान अशा फुगतात. जर जाड्या पण केल्या की इतक्या पुऱ्या मस्त अशा फुगून निघतात. पहा, अशा प्रकारे आपल्या पुऱ्या सुद्धा तयार झाल्या. पुऱ्या इतक्या मस्त अशा फुगलेल्या आहेत पहा, छान अशा, आणि कडक सुद्धा नाही आहेत आणि सॉफ्ट सुद्धा झालेल्या नाही आहेत. इथे आपलं तयार झालेला आहे पंचपक्वानांचा ताट. म्हणजेच आज आहे आपल्या इथे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याची थाली तयार झालेली आहे. चवळीची भाजी, वरण, भात, पापड, श्रीखंड, लोणचं, पुरी. तर गुढीपाडवा स्पेशल थाली पाहायला तुम्हाला आवडली का? जर आवडले असेल, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज, माझे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.